माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
ए बाळू, जाकी फुकटच गिळायला खायला मिळतं मला, जाकी, नाही तर तुझ्याकडे पैसे कुठं असते तर? हा?
ए बलबे पाटील, मला काय भिकारी समाजला काय?
का?
फुकट्या कोणाला माहित आहे? आणि तुम्हाला वाटत असलं तुमच्या घरी तो नवरा बायको.
नका, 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 नका बाबा. हे बघा, आम्हा दोघा बहिणी फक्त पाव किलो मटण आणणार आम्ही.
पावशेर.
हा, पाव किलो रगड झाला आम्हाला.
हा, मग दुसऱ्याला सल्ला देऊ नका.
हं.
मी मी शावटी ना बलबे पाटील तुमच्या.
माझ्या मिशा पडतो रामबा, सोडा मला. मला काय तुझं कान पडता येत नाही तर.
अहो पण आम्ही काय म्हणतोय, रस्ता आम्ही केला बाळासाहेब, आम्ही तेवढंच त्यांना सांगतोय, आम्ही दुसरं काय सांगतोय?
ए, रस्ता गेला, तिसऱ्या दिवशी उकरून रस्ता गेला. कोणाच्या पोटचा रस्ता गेला?
गाणाने त्याच्यावर ट्रॅक्टर घातला ती नाही तुम्हाला दिसत होय.
क्वालिटी चेक करायला नको?
काय?
क्वालिटी नको चेक करायला?
वाला रस्ता असताना क्वालिटी चेक आमच्या कुणी केली ती?
ए चेअरमन, सरपंच जाऊ दे की आम्ही चांगल्या कामाला चाललोय, ढाब्या जेवाय चाललोय.
सारखं सांगताय रामभाऊ, वाद घालू नका. काय माहिती आज काय वर्षाचा शेवटचा दिवस आहे.
वाद नाही का? म्हणूनच सांगतोय. हा,
कशाला विनाकारण चांगल्या ह्याला हे करताय?
दोन हजार पंचवीस लाख कापून टाकतो, एक एक ठेवत नाही गावात.
तुम्ही गाडी बसा.
खलास करून टाकतो दोन हजार पंचवीस लाख.
आज एकतीस डिसेंबर आहे ना, तुम्ही ह्याच्यात नाही का ना मटण शिजवा आणि आम्ही येतो की सगळी जेवायला.
हा.
आणि आम्हाला बी चव कळली कशी ती.
नको.
तर
मी सगळा खर्च करणार, तुम्ही फुकट खाणार मी.
अहो म्हणजे पाटील चव तरी कळेल ना आम्हाला पाटीलची. बरं हो का पाटील, आम्ही बी अशी बी पार्टी करणार होतो, दोन दोन पैसे आम्ही बी देतो त्याच्यात आणि एकत्र शिजवून खाऊ की मस्त.
हा. हा. मग मी बी देतो की मग तुम्हाला मग बघू ना.
काय
एक, हे दोन आणि तीन टाकले चिट्या.
प्रत्येकाच्या हातात द्या.
हातात नाही, चिठ्ठी मी काढणार.
नाही, नाही, बस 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 बस.
ए ए, खुळखुळ्या, ए खुळखुळ्या, अरे, अरे, किती बालिशपणा असावा हा.
काळजी काय माहितीये का, आमच्या दोघांचा नंबर संपला.
कळतं देवाला माहिती लबाड कोण आहे ना, त्याचाच असल्याच कार्यक्रम होतो.
पाप करून पापी मन हे चैरा वैरा पळते र, काय काय केलं या भल्या माणसा रमावला सारे करते र. तुमचं तर पोपटासारखं नाक केलं सोबत. ए उभा राह, ए आला आला आला.
तो तर आपलाच पोरगा आहे. पोरा चल घरी सोडू.
घरी सोडा आम्हाला.
तुम्ही कोण आहे?
छोड्या बापासारख्या माणसाला विसरला काय रे? रामभाऊ काका इंटरनॅशनल पुढारी, तंटामुक्त अध्यक्ष.
तुम्ही होय?
हा मग.
मग असली खर्चली तोंड का झाली तुमची?
सुभाषराव, तुमचं लयच खर्चुलं तोंड दिसतंय राव.
आणि तुमचं तर इस काढलंय की पार रामभाऊ.